अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळातर्फे दिला जाणारा साथी गुलाबराव पाटील सामाजिक पुरस्कार पत्रकार निरंजन टकले यांना, तर साथी गुलाबराव पाटील राजकीय पुरोगामी पुरस्कार माजी आमदार बच्चू कडू यांना जाहीर झाला आहे. 25 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते सदर पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव संदीप घोरपडे यांनी याबाबतची माहिती दिली. नाट्यगृहात आयोजित पत्रकार परिषदेला संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील यांच्यासह संचालक उपस्थित होते. घोरपडे यांनी पुढे बोलताना सांगितले की, माजी आमदार साथी गुलाबराव पाटील स्मृती समारोहाचे आयोजन 24 व 25 ऑगस्ट रोजी अमळनेर येथे करण्यात आले असून या निमित्ताने साथी संदेश वक्तृत्व करंडक 2025 राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा व राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कारांचे वितरण होणार आहे. यावेळी माजी आमदार बच्चू कडू व ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दरम्यान 24 ऑगस्ट रविवार रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी राजकीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे.